The Daily Update News.
उमरखेड येथे युवकाची हत्या, तलवारी चाकूंनी हल्ला, चार आरोपींचा शोध सुरू. उमरखेड शहरातील आठवडी बाजार परिसरात रविवारी मध्यरात्री दोन गटांमध्ये भीषण हाणामारी झाली. या चकमकीत सत्तावीस वर्षीय युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. तलवार, चाकू, लोखंडी रॉडने सपासप हल्ला करून युवकाचा जीव घेण्यात आलाय. या प्रकरणी उमरखेड पोलीस ठाण्यात पाच आरोपींच्या विरोधात खुनाचा गुन्हा दा- दाखल करण्यात आला असून आणखी तीन ते चार संशयित शोध त्यांचा सुरू आहे. खून झालेल्या युवकाचे नाव शेख अझहर शेख अकबर, वय सत्तावीस वर्ष, राहणार अब्दुल रहमान कॉलनी, उमरखेड असे असून तो मजुरीचे काम करीत होता. फिर्यादी शेख खालिद शेख अकबर, वय पस्तीस वर्ष, जो मृताचा भाऊ आहे, त्याने दिलेल्या तक्रारीनुसार ही घटना घडली आहे. रविवारी रात्री शहरातील पीर बाबा दर्ग्याजवळ कव्वाली कार्यक्रम झाल्यानंतर घरात परतलेल्या फिर्यादीस शेख मोबिन याचा फोन आला. त्यामध्ये अझहरची तब्येत गंभीर असून त्याला सरकारी रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळाली. तातडीने रुग्णालयात पोहोचल्यावर अझहरच्या मानेवर, पोटावर व पाठीवर गंभीर जखमा असल्याचं निदर्शनास आले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेनंतर शेख तन्वीर उर्फ तम्या या मित्राकडून मिळालेल्या माहितीनुसार ताजपुरा वॉर्डात संध्याकाळी दोन गटात वाद झाला होता. त्याचेच पर्यवसान मध्यरात्री आठवडी बाजार परिसरात झालेल्या पुन्हा एकदा गटातटातल्या हाणामारीत झाले. या हल्ल्यात शेख मुदस्सीर शेख जमील, शेख सोहेल शेख जमील, दोघे राहणार ताजपुरा वॉर्ड, शेख उबेद निसार राहणार ताजपुरा वॉर्ड, शेख आरिश शेख खतीब राहणार हुतात्मा चौक आणि त्याच्यासोबत असलेल्या तीन ते चार साथीदारांनी मिळून अझहरवर हल्ला केला असे फिर्यादीत म्हटले आहे. प्रकरणी सदर प्रकरणी आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा कसून शोध घेत आहेत. तर शहरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा बंदोबस्त करण्यात वाढवण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.